आज दिवसभर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एका तथाकथित ब्राह्मण समाजातील एक पुजारी असं समजतं, त्यांनी काहीतरी आक्षेपार्ह वक्तव्य केलेलं आहे की ब्राह्मण, मराठा, छत्रपती शिवाजी महाराज व अन्य लोकांच्यावर काय असेल ते असेल. ती व्यक्ती जेम्स लेन हा त्यावेळचा एक लेखाकार किंवा पत्रकार म्हणू आपण, त्यांच्या लेखनाचं देखील समर्थन करतो. छत्रपती शिवाजी महाराज हे पळून गेले असं देखील तो काहीतरी बोलला असं समजतं. मराठी किती एकत्रित या, आम्ही ब्राह्मण समाज पळवून लावू किंवा भारी पडू असं त्यांना म्हणायचं, असं एकंदरीत चित्र त्यांनी तयार केलेलं आहे. सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना शिवसेना शहर प्रमुख या नात्यानं मी सांगू इच्छितो, ही पद्धत बंद झाली पाहिजे. जो कोण व्यक्ती आहे त्यांचा असेल नसेल, असला तर आमच्या ताब्यात द्या. ह्याची पूर्णपणे याच्या आयुष्याची जबाबदारी, खबरदारी काय घ्यायची ती मी माझ्या पद्धतीने घेतो. आमच्या शरीरामध्ये चांगुलपणा पण आणि एक राक्षस लपलेला आहे, आणि जर राक्षस त्याला जर पाहायचा असेल तर त्याला आमच्या ताब्यात द्या. जर त्यांच्या नावाचा गैरउपयोग करून घेत असेल तर मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब त्याला अरेस्ट केलं पाहिजे. याचं कारण छत्रपती शिवाजी महाराज हे मराठा समाजाचे होते, मराठा जातीचे होते, हा पार्ट वेगळा, पण त्यांनी हे मराठा साम्राज्य व्हावे कधीच म्हटलं नव्हतं, हे हिंदवी स्वराज्य व्हावे असा त्यांचा एक शब्द होता, असं त्यांचं ब्रीद वाक्य होतं. अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना घेऊन काम करणारा हा महाराष्ट्राचा राजा, ह्या ब्राह्मण समाजातील ही कोण व्यक्ती मला माहिती नाही, पण त्यांना मी एक सांगतो, मी सर्व जातींचा आदर करतो, सन्मान करतो, सगळ्या धर्मांचा देखील सन्मान करतो, पण आतंक आणि जिहाद ह्या गोष्टीला माझा पूर्वीपासून विरोध होता. आई आणि मी जोपर्यंत पृथ्वीवर तोपर्यंत राहणार, पण स्वतःला कोणतरी बुद्धिजीवी समजून जर कोणी व्यक्ती महाराष्ट्र राज्याचं मालक आम्ही आहोत असं जर त्यांना वाटत असेल तर डोक्यातून बाळा शाणा हो, तू शाणा हो. बुद्धिजीवी सर्वजण असतात, धोतर नेसला आणि जानवं घातलं म्हणजे कोण बुद्धिजीवी होत नाही. त्याला कृष्णाजी बोकील असे जे वकील होते, भा सॉरी भास्कर हे बोकील नावाचे, हे छत्रपती शिवाजी महाराजांचे वकील होते ज्यावेळी अफजल खानाला भेटायला गेले त्यावेळी. पण मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीसांचा हा वकील जो कोण आहे हा कृष्णाजी भास्कर कुलकर्णी असावा.
जो अफजल खानाच्या सोबत आला होता. हा ही बाजीप्रभू देशपांडे, फुलाजी देशपांडे, भगवान परशुराम यांची अवलाद नसावी, हा अनाजी पंताची अवलाद असावी. आणि मला असं एकंदरीत जाणवतं मुख्यमंत्री महोदय, महाराष्ट्र राज्यामध्ये असली ठिणगी पडू नये याची खबरदारी घ्या. याचा शरीराचा एक अवशेष देखील राहणार नाही, इतकी वाईट परिस्थिती या माणसाची होईल. आमचे हात बांधलेले नाहीत. मराठ्यांचा इतिहास हा अटकेपार मराठ्यांचा झेंडा होता, अटकेपार. अटक नावाच्या किल्ल्यावर हा भगवा रोवण्याचं काम मराठा साम्राज्यानं केलं होतं. तिच्या अवलाद आम्ही आहोत. पण कधीही दुसऱ्या जातीचा, दुसऱ्या धर्माचा दुजाभाव करणे, कुणाला तरी वाईट म्हणणे कधीच मराठा समाजानं केलं नव्हतं. आज देखील ह्या खुर्चीवर असताना देखील भगवान गौतम बुद्धांची आम्ही पूजा करतो, भगवान परशुरामाला देखील आम्ही नमन करतो आणि छत्रपती शिवाजी महाराज असो, गुरु गोविंद सिंग असो किंवा रजपूत असो, महाराणा प्रताप असो, या सर्वांच्यामुळं ही पवित्र भूमी आज शिल्लक आहे. याचं बाळ तो भान राख. आणि पुन्हा बोलायचं असेल तर माझा नंबर घे, तुझा पत्ता मला सांग, शंभर टक्के तिथं येणार. एवढी मी आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून त्याला चांगल्या प्रकारे आश्वासित करतो. इतिहास या विषयावर जर बोलायचं असेल तर त्याची देखील माझी तयारी आहे. मी शिकलेला आहे, शिकलेला शहर प्रमुख बोलतो आणि माझी दुसरी आणि हिस्ट्री हवी असेल तर तुझ्या इथं मी येऊन दाखवू शकतो. आणि त्यावेळी तुझी जो जी कोण असतील, जी मराठा द्वेषी असतील, ती सगळी लॉबी घेऊन थांब. नागपूरमध्ये असो, मुंबईत असो किंवा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात असो, मी सन्मान्य पोलीस प्रशासनाला निवेदन देऊन मग मी बाहेर पडतो. बघूया की तुझ्यामध्ये किती दम आहे, तुझ्यामध्ये भगवान परशुराम लपलेले आहेत की अनाजी पंत लपलेले आहेत. दूध का दूध पाणी का पाणी होऊ दे. पुन्हा एकदा सांगतो, इंद्रजित सावंतांचा जो काय विषय चालू आहे ही मला काही माहिती नाही. मी कधी ब्राह्मण द्वेषी नाही, मी मराठा द्वेषी नाही, मी जात पात कधी मानली नव्हती आणि मानणार नाही. मी जेव्हा महालाला सलाम करणारा माणूस आहे आणि मी छत्रपती शिवाजी महाराजांचा तोफखाना सांभाळणारा दौलतखानाबरोबर देखील आम्ही चांगल्या पद्धतीने इज्जतीने राहणारा माणूस आहे. पण स्वराज्य, आमचा धर्म, आमचा देव आणि आमचा देश ह्या विषयावर जर एका कोणा जातीमुळं जर हा महाराष्ट्र राज्य आणि भारत देश उभारला असेल असं वाटत असेल तर ह्या कोण जो प्रशांत आहे त्यानं डोक्यातून काढून टाकावं. जातीपातीचं राजकारण पेरू नका.
ह्यानंतर भविष्यामध्ये जो उद्रेक होईल त्या उद्रेकाला डोळेझाक करून मराठा समाज कधी घरात बसणारा मराठा समाज नव्हता आणि नाही. अपार्टमेंटमध्ये राहून वाकून खाली काय चाललंय बघावं आणि आपल्या दाराच्या कड्या लावून आत बसावं ही आमची मराठ्यांची अवलाद नाही. हातात शस्त्र आणि हातात शास्त्र घेऊन फिरणारी आमची अवलाद आहे, एवढंच प्रशांत आपण लक्षात ठेवा.